नमस्कार, Yashacha Kanmantra या खास कार्यक्रमात मी वर्षा आपल्या सर्वांचं स्वागत करते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण दररोज नवनवीन व्यक्तींना भेटत असतो आणि त्याच अनुषंगानं आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत mangesh pangare सर. सर, स्वागत करते तुमचं.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. क्षितिज ग्रुपचे संस्थापक मंगेश पांगारे हे नाव फक्त व्यवसाय आणि सामाजिक कार्य त्यासोबतच राजकीय क्षेत्रापुरतं मर्यादित नाहीये. त्यांच्या कर्तृत्वानं आणि निष्ठेनं ते महाराष्ट्रभर एक वेगळा आदर्शही निर्माण करत आहेत. साध्या पार्श्वभूमीतून सुरू केलेला प्रवास, कठोर संघर्ष आणि सततच्या प्रयत्नांमुळे आज ते एक यशस्वी उद्योजक, समाजसेवक आणि त्यासोबतच जनतेच्या विश्वासाला पात्र राजकीय नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली क्षितिज ग्रुपच्या 15हून अधिक कंपन्यांमधून तब्बल 500 पेक्षा अधिक कर्मचारी हे भारतभर कार्यरत आहेत. अत्यंत लहानशा परिस्थितीतून सुरू झालेला प्रवास आणि त्यानंतर त्यांनी मोठ्या यशस्वीपणे या साम्राज्याची उभारणी देखील केली आहे. मंगेश पांगारे यांच्या कामगिरीची दखल अनेक नामवंत पुरस्कारांनी देखील घेतली आहे. कोरोना काळातील समाजसेवेसाठी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव देखील करण्यात आलाय. उद्योग क्षेत्रातील कामगिरीबद्दल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून आयकॉन ऑफ the year हा पुरस्कार, यासोबतच the times अपलॉड तर्फे इन्स्पायरिंग लीडर्स अवॉर्ड 2023, वारकरी संप्रदायाकडून धार्मिक कार्यासाठी सन्मान, तसेच लेबर लॉ सल्लागार क्षेत्रामध्ये आयकॉन ऑफ the year या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी याच भावनेनं प्रेरित होऊन त्यांनी वंचित घटकांसाठी रोजगार निर्मिती, सामाजिक सेवांचं आयोजन आणि तरुणांसाठी दिशादर्शक उपक्रम देखील राबवले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक क्षेत्रातील प्रगतशील कामं देखील होत आहेत. त्यांच्या याच मुलाखतीतून प्रेरणादायी प्रवासाचे अनेक पैलू उलगडणार आहेत. प्रेक्षकांना त्यांच्या यशामागील संघर्ष, मूल्य आणि दूरदृष्टी यांची ओळख देखील होणार आहे. त्यामुळे आता सुरुवात करूयात आपण आपल्या कार्यक्रमाला. सर, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
सर, क्षितिज ग्रुपनं तुम्हाला एक मोठी ओळख दिली आहे, भव्य साम्राज्य उभारण्याची संधी देखील दिली आहे. हे क्षितिज तुमच्या मनात नेमकं कधी साकारलं आणि ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्ही नेमके कोणकोणते प्रयत्न केलेत?
नमस्कार. सर्वप्रथम आपण मला आपल्या कार्यक्रमात निमंत्रित केलं त्याबद्दल आपले व NDTVचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. नक्कीच क्षितिज ग्रुपने महाराष्ट्रभर एक वेगळी ओळख निर्माण करून दिली, पण आपण म्हणालात की मोठं साम्राज्य, खरं तर साम्राज्य तयार करण्यासाठी पिढ्यानपिढ्या जातात. मी एक कुटुंब तयार केलंय. कुटुंब जे आहे ते हे कुटुंब भविष्यात एक मोठं साम्राज्य निर्माण करेल यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाहीये.
आणि क्षितिज ग्रुपचा प्रवास हा मुळातच एक छोट्या संकल्पनेतून सुरू झाला होता, जिथे समाजाला काहीतरी देण्याची भावना होती. जी परिस्थिती आपण पाहिली आहे ती इतरांनी पाहू नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सुरू झालेला प्रवास, ज्याचं कोणी नाही त्याचं आणि ह्या तत्वावरच समाजसेवेत काम करत असताना एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली की आपण ज्यावेळी अडचणीत असतो किंवा आपण जेव्हा आजारी पडतो त्यावेळी आपलं कुटुंब, आपले नातेवाईक, आपले सहकारी, आपले मित्रपरिवार हे आपल्या मदतीसाठी धावून येत असतात. परंतु समाजात एक असा घटक आहे की ज्याचं कोणी नाही. मॅडम, मी तुम्हाला एक उदाहरण देईल की पुण्याला काही कार्यक्रमानिमित्त मी प्रवास करत होतो. थंडीचे दिवस होते आणि रस्त्यावर भरपूर रहदारी होती. त्यात एक माऊली आपल्या फाटक्या कपड्यांचा आधार घेत तिच्या तहानल्या बाळाला एक दूध पाजत तिथे बसली होती. शेकडो लोक त्याच्या आजूबाजूतून ये जा करत होती. अनेकांची तिथे गर्दी, मात्र त्यात त्या माऊलीचं कुणी नव्हतं. पटकन गाडीतून चादर काढली आणि तिच्या अंगावर टाकली आणि त्या माऊलीचा शब्द आला, आभारी आहे बाळा. पण त्याच वेळी ठरवलं की आता ज्याचं कोणी नाही त्याचं क्षितिज, आणि ह्या तत्वावर खरं तर क्षितिज ग्रुपची सुरुवात झाली.
सर, सामान्य तरुण ते यशस्वी उद्योजक आणि त्यानंतर समाजसेवक हा सगळा प्रवास करताना तुम्हाला सगळ्यात जास्त प्रेरणा ही नेमकी कोणत्या गोष्टीतून मिळाली आहे?
खरं सांगायचं तर मॅडम, यशस्वी उद्योजक मी आहे की नाही हे मला सांगता येणार नाही, मात्र उद्योगाची वाटचाल जी आहे ती यशाच्या दिशेने सुरू आहे यात शंका नाही. आणि आपण म्हणालात की मोठी प्रेरणा, खरं तर सामान्य आयुष्य जगत असताना आपल्या अवतीभोवती इतक्या छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात की त्यातून आपल्याला फार मोठी प्रेरणा मिळत असते. त्यामुळे गरजेचं नाही आहे की आपल्याला एखादी प्रेरणा मिळण्यासाठी मोठ्या गोष्टीची आवश्यकता आहे. मी तुम्हाला एक इथेही एक घटना सांगेल की आम्ही आदिवासी पाड्यात काम करत असताना दिवाळीच्या निमित्त आम्ही फराळ वाटत होतो आणि त्या ठिकाणी कार्यक्रम चालू असताना एक आजी आमच्या समोर आल्या आणि त्यांनी त्या पाड्यातील अनेकांचे दुःख सांगत होते. कोणाला गुडघ्याचं ऑपरेशन करायचं आहे, कोणाला कॅन्सरचा प्रॉब्लेम आहे, कोणाच्या मुलांचे शाळेचा प्रॉब्लेम आहे, असे एक ना अनेक प्रॉब्लेम त्या आजी आम्हाला सांगत होत्या. त्याचवेळी आम्ही त्या आजींना म्हटलं की आजी एक काम करा, हे जे काही प्रॉब्लेम्स तुम्ही सांगतायत ते तुम्ही एकदा कागदावर लिहून काढा. तेव्हा त्या आजीने सांगितलं की बाळा, मला लिहिता वाचता येत नाही आणि माझ्या डोळ्यांना तर दिसतही नाही, तुम्ही सुद्धा मला एकदम अंधुक अंधुक दिसतायत. तर त्यावेळी आम्ही त्या आजीला म्हटलं की आपण तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन करूया. पण त्या क्षणी आजीने जे उत्तर दिलं ते खरोखर मनाला भिडण्यासारखं होतं की आजी म्हणाली की माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करण्यापेक्षा माझ्या पाड्याला अंधारमुक्त करा. की खरोखर स्वतःसाठी न मागणारी आजी ज्यावेळी समाजासाठी मागते त्यावेळी तो क्षण माझ्यासाठी माझ्या आयुष्यात प्रेरणा देणारा ठरतो. असे अनेक एक ना एक प्रसंग असतात जे आपल्या आयुष्याला प्रेरणा देत असतात आणि जगण्याची नवी दिशा देत असतात. मॅडम,
निश्चितच सर, तुम्ही आता दोन प्रसंग सांगितले आणि अर्थातच प्रत्येक प्रसंगातून आणि प्रत्येक भेटलेल्या व्यक्तीकडून तुम्ही कोणती ना कोणती प्रेरणा घेतली आहे हे यातून प्रकर्षानं जाणवत आहे. सर, क्षितिज ग्रुपच्या नेमक्या कंपन्या कुठे कुठे कार्यरत आहेत आणि किती ठिकाणी या सगळ्या आपल्या कंपन्या कार्यरत आहेत?
नक्कीच मॅडम, क्षितिज ग्रुपच्या जवळपास महाराष्ट्रामध्ये 15 ते 20 कंपन्या कार्यरत आहेत आणि त्या बेसिकली आपलं मुंबई आणि पुण्याला त्याचे हेड ऑफिसेस आहेत.
आणि आपण मला कोणकोणत्या क्षेत्रात कार्यरत आहात, तर लेबर लॉ ॲडवायझरी या क्षेत्रामधून आम्ही व्यवसायाला सुरुवात केली होती आणि पुढे त्याच लेबर लॉ ॲडवायझरीमध्ये कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही क्षितिज कामगार युनियनची स्थापना केली. पुढे आम्ही housekeeping, security, construction, real estate, Kshitij tours and travels अशा अनेक क्षेत्रामध्ये क्षितिजचा प्रवास सुरू झाला आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही क्षितिज पतसंस्था नावाने पतपेढीची सुरुवात करून सहकार क्षेत्रात सुद्धा पदार्पण केले. असे एक ना अनेक क्षेत्रात काम करता करता क्षितिजच्या आजवर 500 ते 600 कामगार पूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहेत.
सर, तुम्ही एवढं सगळं काम करत आहात, या सगळ्या व्यवसायातून आणि उद्योगातून काम करत असताना तुम्हाला समाजसेवेसाठी नेमका कसा वेळ मिळतो? तुम्ही वेळेचं नियोजन कसं करत असता?
नक्कीच मॅडम, इतक्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना वेळेचं नियोजन करणं ही तारेवरची कसरत होऊन जाते.
अगदीच.
पण मुळातच समाजसेवा आणि व्यवसाय हे माझ्यासाठी एकच गोष्ट आहे, कारण सामाजिक क्षेत्रात काम करता करता व्यवसायाची निर्मिती झाली. म्हणजे काय, तर समाजसेवेमध्ये काम करता करता न शिकल्यांना रोजगार कसा द्यायचा, तर आम्ही सेक्युरिटी, हाऊसकीपिंग सारख्या कंपन्या काढल्या. एज्युकेटेड लोकांसाठी आम्ही सर्व्हिस इंडस्ट्री सुरू केली. फळवाले, भाजीवाले, रिक्षावाले, डबेवाले हे असे जे असंघटित घटक असतात त्यांना कोणत्याच बँका लोन देत नाही, मग त्यासाठी आम्ही पतसंस्थेची सुरुवात केली. तर असं सामाजिक क्षेत्रात कार्य करता करता व्यवसायाची निर्मिती झाली आणि आज त्याच व्यवसायाच्या उत्पन्नातून आम्ही सामाजिक कार्य करतोय. त्याच्यामुळे वेळेसाठी मला वेगळं असं नियोजन करावं लागलं नाही. आणि मुळातच ज्या मुंबई डबेवाल्यांनी, ज्यांनी जगाला मॅनेजमेंटचे धडे शिकवले, ज्यांनी वेळेचे नियोजन पूर्ण महाराष्ट्राला नव्हे, देशाला नव्हे तर जगाला शिकवले, अशा डबेवाल्यांचा मी मुलगा आहे. त्याच्यामुळे वेळेचं नियोजन हे माझ्या रक्तातच आहे. आणि म्हणतात ना, ज्याला वेळेचं नियोजन करता आलं त्याला जग जिंकता आलं. त्याच्यामुळे आजच्या तरुणाने जर वेळेचं नियोजन केलं तर नक्कीच तो याच्याकडे वाटचाल करू शकतो असं मला वाटतंय.
खरंय. निश्चितच सर, तुमच्या सामाजिक कार्यावर वारकरी संप्रदाय आणि अर्थातच तुम्ही त्याच्यात देखील तुमचं एक अमूल्य योगदान आहे हे सांगितलंच आहे, आपण देखील सांगितलं आहे. मात्र या सगळ्या मूल्यांचा कसा प्रभाव पडत असतो?
नक्कीच मॅडम, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माळवभूमीत माझा जन्म झालाय. मग त्याच्यामुळे वारकरी संप्रदायाचा प्रभाव हा माझ्या जीवनावर लहानपणापासूनच आहे. आणि चाळीमध्ये राहत असताना भजन, अभंग या सगळ्या गोष्टीमुळे एक आध्यात्मिक ओढ निर्माण झाली आणि त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रात काम करत असताना मी त्या क्षेत्राला एक आध्यात्मिक जोड देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून जर मी असं म्हणतात की आध्यात्मिक जोड जर असेल तर स्मरणात हा देव नक्की राहतो आणि स्मरणात आपला देव असेल तर कार्यात हे समाधान नक्कीच मिळत असतं. त्याच्यामुळे नुसतं सामाजिक क्षेत्रातच नाही तर इतर क्षेत्रात सुद्धा काम करत असताना वारकरी संप्रदायाच्या धार्मिक मूल्याचा प्रभाव हा माझ्या जीवनात फार मोठ्या प्रमाणात आहे.
निश्चितच सर, एवढं मोठं साम्राज्य आपण उभारलं आहे, भविष्यातील नेमकी उद्दिष्ट काय असणार आहेत आणि भविष्यात कशा पद्धतीनं तुम्ही बघत आहात क्षितिज ग्रुपला?
मॅडम, क्षितिज ग्रुपची स्थापनाच मुळात समाजसेवेसाठी झाली होती आणि त्याचं मूळ उद्दिष्ट हे रोजगार निर्मिती होती आणि त्याच्यामुळे आम्ही आजवर रिक्रुटमेंटच्या माध्यमातून हजारो रोजगार निर्माण केले. पण कुठेतरी एक पाऊल पुढे टाकत आम्ही 10 ते 15 वर्षानंतर आता असा विचार केला की आपण शेकडो उद्योजक तयार करूया, जेणेकरून त्या शेकडो उद्योजकांच्या माध्यमातून आपल्याला हजारो लाखो रोजगार निर्माण करता येईल. त्यासाठी आपण क्षितिज व्हेंचर नावाचं एक कंपनी सुरू केली, एक व्यासपीठ तयार केलं, जिथे तरुणांना, त्यांच्या नवीन उद्योजकांना एक त्यांचा विचार, त्यांची संकल्पना, त्यांची आयडिया मांडण्यासाठी एक व्यासपीठ तयार झालं. आणि त्या व्यासपीठावर आल्यानंतर आम्ही त्यांना त्यांचं मार्गदर्शन करून त्यांना एक नुसतं मार्गदर्शनच न करता एक आर्थिक मदत करून त्यांना त्यांचा व्यवसाय किती मोठ्या प्रमाणात करता येईल हे मार्गदर्शन आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली आहे.
सर, उद्योजक यासोबतच सामाजिक आणि धार्मिक यासोबतच तुमचा प्रवास हा राजकारणाशी देखील जोडलेला आहे. राजकारणासोबत देखील पुढे नेमकी कशी उद्दिष्ट आहेत राजकारणातली तुमची?
नक्कीच मॅडम, सुरुवातीच्या काळात आम्ही समाजसेवा करत होतो, लोकांची सेवा करत होतो, पण मागील 8 ते 10 वर्षामध्ये आम्ही आमचा प्रवास हा राजकारणाशी जोडला यात तीळ मात्र शंका नाही. कारण समाजसेवा जर आपण करत असो, समाजसेवा करता करता आपण लोकांची सेवा तर करतच आहोत, पण ती समाजाची सेवा करत असताना समाजाचं परिवर्तन सुद्धा होणं फार गरजेचं आहे असं मला वाटलं. कारण समाजसेवा म्हणजे काय की एखाद्या गरीबाला आपण मदत करतो, ती समाजसेवा झाली, पण त्या गरीबाला मदत म्हणजे मदत मागण्याची, हात पसरण्याची वेळच येऊ न देणं याला परिवर्तन म्हणतात. तर कुठंतरी या समाजाचं जर परिवर्तन करायचं असेल तर राजकारणाची जोड असणं आवश्यक आहे असं मला वाटलं. आणि शासकीय अधिकार, वेगळी ताकद मिळाली तर आपण नक्कीच समाजाचं परिवर्तन घडू शकतो असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे आमचा हा प्रवास मागील काही वर्षापासून राजकारणाशी जोडला गेला आहे. आणि मला वाटतंय मला काही महिन्यापूर्वी किंवा आठवड्यापूर्वीच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी एक छानशी मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीत तरुणांना त्यांनी एक चांगलं आव्हान केलं होतं. त्यातून मला त्या आव्हानातून असं जाणवलं की ते तरुणांना असे म्हटले की राजकारणात तुम्ही अँबिशन घेऊन येऊ नका, एक मिशन घेऊन या.
निश्चितच.
अँबिशन घेऊन आलात तर स्वतःला स्वतःसाठी काम करावं लागेल, पण राजकारणात जर एक मिशन घेऊन आलात तर लाखो लोक त्या मिशनसाठी काम करतील. तर खरोखर ते आव्हान जे नरेंद्र मोदी साहेबांनी केलं ते खरोखर एक तरुणांसाठी प्रेरणादायक आव्हान आहे. त्याच्यामुळे जर आपलं खऱ्या अर्थाने परिवर्तन करायचंय तर राजकारणाची जोड ही असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि श्रीकृष्णाने सुद्धा म्हटलेलं आहे की परिवर्तन संसार का नियम आहे, आणि खरोखर परिवर्तन करायचं असेल तर आपलं राजकारण हे जर समाजकारणासाठी असेल तर परिवर्तन निश्चित आहे असं मला वाटतं.
निश्चितच सर, या व्यस्त प्रवासामध्ये तुमचं कुटुंब आणि सहकार्यांचा नेमका तुम्हाला कसं पाठबळ मिळालं आहे, कसं त्यांनी मार्गदर्शन केलंय तुम्हाला?
नक्कीच म्हणतात ना, प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी आईवडिलांचा आशीर्वाद असतो, तसं माझ्या पाठीशी सुद्धा आईवडिलांचा आशीर्वाद हा कायमच आहे. पण मी माझी अर्धांगिनी भाग्यश्री पांगारे याच्याबद्दल एकच म्हणेल की आयुष्यात कोणताही मी निर्णय घेऊ, मग तो चुकीचा आहे की बरोबर आहे याचा विचार न करता ती नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. आणि जरी मी माझ्या कुटुंबाला कमी वेळ देत असलो किंवा माझ्या मुलांना कमी वेळ देत असलो तरी माझी प्रेमाची उणीव तिने कधी मुलांना भासून दिली नाही. त्याच्यामुळे कुटुंबाचा पूर्ण भार ती एकटी, आज मला वाटते 8 वर्ष झाले आमच्या लग्नाला, ती एकटी सांभाळते. आणि म्हणतात ना की खऱ्या अर्थाने सामान्य माणसाला चिंता असते ती आपल्या परिवाराची, पण भाग्यश्रीच्या कृपेने मी चिंतामुक्त आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रात काम करत असताना मी माझं 100% देऊ शकतो. आणि आपण म्हणालात की तुमच्या सहकाऱ्यांचा सहभाग, खरं तर माझे सहकारीच हे माझे सहप्रवासी आहेत. म्हणजे प्रवीण पानबंद असेल, निलेश वाघ, रितेश आंद्रे, हे माझे सहकारी माझ्या प्रवासात माझ्या कायम सोबतच असतात. आणि त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण मंगेश पांगारेला एक पाऊल पुढे जाण्यासाठी ते नेहमी अनेक पावले मागे घेत असतात. त्यामुळे आजच्या या युगात असे सहकारी मिळणं हे सगळं भाग्याचीच गोष्ट असते असं मला वाटतंय.
खरंच सर, एवढा मोठा प्रवास आहे, एवढ्या वर्षांपासून तुम्ही काम करत आहात. या प्रवासादरम्यान एखादी अविस्मरणीय गोष्ट आहे का जी तुम्हाला आठवते आणि ती आमच्या प्रेक्षकांना शेअर करायला आवडेल?
नक्कीच मॅडम, प्रत्येक क्षेत्रात काम करत असताना अनेक अशा गोष्टी घडत असतात. आणि एक गोष्ट मी एक अविस्मरणीय प्रसंग तुम्हाला नक्की सांगेल की, आणि तो खरोखर माझ्या मनाला भिडलेला प्रसंग आहे. क्षितिज ग्रुपला जवळपास मला वाटतं 10 वर्ष पूर्ण झाली होती आणि त्यावेळी मी विचार केला की एक भव्य दिव्य असा राजकीय कला क्रीडा महोत्सव भरूयात, जिथे आपण सगळे आपल्या ग्रुपला समाविष्ट करून घेऊ शकतो. अशावेळी माझ्या मनात विचार आला की आपण ज्यांना आदर्श मानतो अशा माई सिंधुताई सकपाळ यांना आम्ही आमचा खऱ्या अर्थाने प्रवासच त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन सुरू झालेला होता. आणि त्यावेळी मी विचार केला की ह्या कलाक्रीडाच्या उद्घाटन जे आहे ते आपण माईंच्या हस्ते करूया. आणि आम्ही माईंकडे इन्व्हिटेशन द्यायला गेलो, त्यावेळी योगायोगाने माई त्या दिवशी मुंबईतच होते आणि माईंनी त्वरित होकार दिला की ठीक आहे बाळा, मी येते तिथे. आणि त्यानंतर ठरल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माईंना फोन केला की माई, तुमच्यासाठी मी वेगळं काय करू, कारण आपण ज्यांना आदर्श मानतो अशा व्यक्ती जर आपल्या ठिकाणी येत आहेत, आपल्या दहिसर नगरीमध्ये येत आहेत, तर पण माईंनी मला त्यावेळी उत्तर दिलं की वेगळं माझ्यासाठी काही करू नकोस, फक्त मी येईल तेव्हा मात्र तुझ्या कार्यक्रमात मला पदर पसरण्याची संधी दे. मला थोड्या वेळ काही समजलं नाही, पण माईंना मी पुन्हा विचारलं म्हणजे काय, मला कळत नाही बाई, मी मुंबईला येईल तेव्हा तुला सांगेल. आणि कार्यक्रमाला माई आल्या, माईंच्या हस्ते उद्घाटन झालं, कार्यक्रमही झाला. कार्यक्रम झाल्यानंतर माईंने तेथील प्रेक्षकांना आव्हान केलं की तुमच्या घासातला एक घास माझ्या पदरात द्या. आणि त्यानंतर मॅडम 10 ते 15 मिनिटात लाखो रुपये त्या माईंच्या झोळीमध्ये असे, माईंची झोळी पूर्ण भरून गेली. आणि त्यानंतर माई तिथून निघताना माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि माईंनी सांगितलं की बाळा, तुझी माणसं तुझ्यासारखीच जीव लावणारी आहेत, फक्त असंच निस्वार्थी भावनेने त्यांच्यासाठी काम करत राहा. आणि खऱ्या अर्थाने आज माई या जगात नाही आहेत, परंतु
निश्चितच समजू शकतो तुमच्या भावना खरं तर.
पण या जगात नाही, परंतु त्यांची एक जेव्हा आपण कधी प्रत्येक क्षेत्रात काम करताना असं खचून जातो त्यावेळी मात्र हा सगळा प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतो आणि खरोखर एक जगण्याची नवीन जिद्द मिळते.
निश्चितच खरं तर खूप सुंदर असा प्रवास आहे तुमचा सर. सर, आपण आता अविस्मरणीय क्षण आठवला आणि तुम्ही भावनिक झाल्याचं बघायला मिळालं. या प्रवासादरम्यान तुम्हाला कधी अडचणी आल्या आहेत का आणि जर का अडचणी आल्या तर त्यांना तुम्ही नेमकं कसं सामोरं गेला आहात?
नक्कीच प्रवासात जसं मी म्हटलं की माई आमचे आदर्श आहेत, प्रकाशबाबा आमटे आमचे आदर्श आहेत, तर ह्या सगळ्यांच्या सोबत काही दिवस काम करण्याची संधी मला मिळाली आहे. त्याच्यामुळे आयुष्यात अडचणी ह्या नेहमी येतच असतात आणि त्या अडचणीतून म्हणतात ना, संघर्षातून संधी कशी शोधायची हे माईंनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आलेल्या अडचणींना जर मात करायची असेल तर आपण आपल्या विचारांवर ठाम असणं फार गरजेचं आहे. आपले विचार जर चांगले असतील, आपले विचार जर समाजाला पुढे नेण्यासारखे असतील, आपल्या विचाराने जर समाज एकत्रित येत असेल आणि समाजाचं परिवर्तन होत असेल तर नक्कीच आपण एक वेगळा आदर्श समाजाबरोबर घडवू शकतो असं मला वाटतं.
निश्चितच सर, तुम्ही आता संघर्षाबद्दल सांगितलं. विशेषतः संघर्षमय काळ हा प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो, अर्थातच तुमच्याही आयुष्यात आला आहे. तुम्ही तरुण पिढीला नेमकं काय सांगाल, संघर्षाचा काळ आल्यानंतर कसं तुम्ही स्वतःला पुन्हा एकदा उभारलं पाहिजे?
नक्कीच मॅडम, खरं तर आजची तरुण पिढी ही खूप हुशार आहे, खूप सुज्ञ आहे, ही खूप ज्ञानी आहे. त्यामुळे आजच्या तरुण पिढीला संदेश देण्या इतका मी कदाचित मोठा नाहीये, परंतु तरुण पिढीला मी हे नक्की सांगेल की आजची तरुण पिढी जी आहे ती नको त्या ठिकाणी बराच वेळ वाया घालवते, त्यामुळे पाहिजे त्या ठिकाणी त्यांना वेळ द्यायला मिळत नाही आणि त्यामुळे त्यांना जे हवंय ते मिळत नाही. त्यामुळे आजच्या तरुणाने जर वेळेचं नियोजन परफेक्ट केलं तर आजचा तरुण हा नक्कीच यशाच्या दिशेने वाटचाल करू शकतो असं मला वाटतंय. आणि आपण म्हणाला संघर्ष, खरं तर संघर्षात मी मगाशी म्हटलं की संधी शोधणं हे आम्हाला माईंनी शिकवलंय. स्मशानभूमीत सुद्धा माईंना प्रेरणा मिळाली आहे. जर संघर्षातून सिंधुताई सकपाळ घडू शकतात, संघर्षातून प्रकाशबाबा आमटे घडू शकतात, संघर्षातून APJ Abdul Kalam घडू शकतात, संघर्षातून अटल बिहारी वाजपेयी घडू शकतात, तर तुम्ही आम्ही संघर्षातून का घडू शकत नाही असं मला वाटतंय. आणि आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की संघर्षातून शोधलेली संधी हाच खरा Yashacha Kanmantra आहे असं मला वाटतंय.
निश्चितच सर, तुम्ही एवढा सगळा तुमचा अनुभव सांगितला आहे. तुम्ही तरुण पिढीला नेमकं काय सांगाल, त्यांनी कशा पद्धतीनं त्यांच्या आयुष्यामध्ये जगत असताना कोणते नियम लक्षात ठेवावेत किंवा मग कोणत्या सवयी त्यांनी अंगीकाराव्यात जेणेकरून ते देखील संघर्षातून त्यांचं एक नवं साम्राज्य तयार करू शकतील?
नक्कीच तरुण पिढी, आता आपण लहानपणी बघा एक ओळ वाचलेली की प्रयत्नांनी सामान्य माणूसही थोरपदी पोहोचू शकतो. नक्कीच पोहोचू शकतो, पण ते प्रयत्न प्रामाणिक असायला हवे. आपण खूप चांगले चांगली पुस्तकं वाचतो, चांगले चांगले विचार वाचतो, पण हे जर आपण आपल्या जीवनात त्याचा अवलंब केला नाही तर ते फक्त विचारच राहून जातात.
अगदीच.
त्याच्यामुळे तरुण पिढीला जर खरोखर उद्योग क्षेत्रात, कोणत्याही क्षेत्रात जर यायचं असेल तर त्याने एक आगळ्या वेगळ्या विचार, एक मिशन घेऊन जर आपल्या प्रत्येक क्षेत्रात पाऊल टाकलं तर नक्कीच आजची तरुण पिढी सुद्धा बराच लांबचा प्रवास गाठू शकते. आणि महत्वाचं असं आहे की तरुण पिढीला खरं तर आज दोन तीन गोष्टीमुळे ते नेहमी विचार करतात की माझी परिस्थिती गरीब आहे, मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही. पण आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर देशात असे अनेक व्यक्ती आहेत ज्यांच्या परिस्थितीची तुलना आपण खरोखर अतिशय वाईट परिस्थितीतून ते मोठे झालेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी आपणही जर आपल्या विचारावर ठाम राहिलं आणि काहीतरी घडवायचंय, आपल्याला काहीतरी बनायचंय, हा जर विचार जर आपल्या मनात ठेवला आणि आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन, मी तर नेहमी म्हणत असतो की एकटा प्रवास करण्यापेक्षा आपण एकत्रित जर प्रवास केला तर तो सगळ्यांच्या विचाराने लवकर पूर्ण सुद्धा होतो आणि जे आपण ठरवलंय ते आपण नक्कीच करू शकतो असं मला वाटतंय.
निश्चितच. त्यामुळे अर्थातच तुमचा हा प्रवास ऐकत असताना याची कुठेतरी जाणीव झाली की जर का तुम्ही आयुष्यामध्ये संघर्ष करत असाल तर नक्कीच तुम्ही संघर्षानंतर त्या फळासाठी पात्र ठरत असता. आणि अर्थातच सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जर का तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्हाला प्रयत्न करत करत अनेक अडथळे येतील, अनेक तुम्हाला गोष्टींना सामोरं जावं लागेल, मात्र कधीही न डगमगता तुम्ही जर का प्रयत्नांना असेच सामोरे गेला तर तुम्हाला तुमचा प्रवास हा अत्यंत सुखकर होईल आणि त्यानंतर तुम्ही प्रवासापर्यंत लवकर पोहोचाल. सर, यानंतरचा प्रश्न एक अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपण हा सगळा प्रवास बघत असताना, या सगळ्या गोष्टी पाहत असताना कुठेतरी तुम्ही भावनिक झाल्याचं देखील बघायला मिळालं. या प्रवासादरम्यानच्या कोणत्या अशा भावनिक आठवणी आहेत का ज्या आपल्या प्रेक्षकांना तुम्ही शेअर करू शकता?
नाही, आठवणी तर अशा मॅडम बऱ्याचशा आहेत, कारण प्रत्येक क्षेत्रात काम करत असताना आपल्याला कोणत्या ना कोणत्या आठवणी ह्या येतच असतात.
हम्म. हम्म.
तर मी तुम्हाला थोडासा राजकारणाची एक आठवण सांगेल की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकारणात म्हणजे काम करतोय, लोकांची सेवा करतोय.
हम्म.
पण म्हणतात ना की एक शाहरुख खानचा डायलॉग आहे की तुम्ही किसी चीज को आप शिद्दत से चाहते हो तो पूरी कायनात उसे मिलाने की कोशिश करती है.
हम्म.
तर अशाच पद्धतीत आम्ही राजकारणाचा सुद्धा प्रवास करत असताना एके दिवशी आमच्या आमदारांचा मला कॉल आला की मंगेश, मी तुझं स्वप्न पूर्ण करेल.
हम्म.
तर त्यावेळी मला खरंच असं वाटलं की जर आपले प्रयत्न प्रामाणिक असेल ना तर कोणी ना कोणी आपली दखल नक्की घेत असतं.
अगदीच.
आणि ज्यावेळी आपण समोरच्यांच्या पोट भरण्याचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी आपला पोट हे नक्की भरतं, ही शिकवण आम्हाला माईंनी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रवास करत असताना आपण खरोखर आपले प्रयत्न प्रामाणिक राहिले तर आपल्यासाठी सगळी यंत्रणा ती असते ती काम करत असते. म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नव्हे तर इतरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर आपण विचार केला किंवा त्या विचारांवर आपण काम केलं तर आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तरी कोणी ना कोणी त्याचा प्रयत्न करत असतं, असं मला त्या निमित्ताने तिथं दिसलं. त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रात असं छोटे छोटे प्रसंग येतच असतात की जे खरोखर एक मनाला भेदून जातात.
अगदीच. निश्चितच सर, आणि तुम्ही प्रत्येक प्रसंगातून काही ना काही घेतलं आहे आणि त्यातून काहीतरी शिकून तुम्ही तुमचा प्रवास पुढे अविरतपणे सुरू केला आहे. म्हणूनच आज तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात. सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आपण या कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा एकदा आपण नव्या एपिसोडमध्ये भेटणार आहोत, नव्या व्यक्तिमत्वांसोबत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तुर्तास आता इथेच थांबतोय. नमस्कार.
धन्यवाद.